नमस्कार, मी दुर्गेश सोनार. समीक्षामध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी आघाडी सरकारनंही तयारी सुरू केली आहे. त्याच अनुषंगानं सरकारमार्फत लवकरच महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तसे संकेतही दिलेत. याशिवाय त्यांनी आज आक्रमक पवित्रा घेत विरोधकांना घाबरत नसल्याचा इशारा दिलाय. एकीकडे अजितदादांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडलं असलं तरी दुसरीकडे दिल्लीत जाण्यासाठी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मात्र तयार नसल्याचं चित्र आहे. या दोन्ही विषयांची आज आपण करणार आहोत समीक्षा. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून आघाडी सरकारनं तयारी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून कॅबिनेटची बैठक यापुढे आठवड्यातनं दोनदा होणार आहे. तसंच वीज दर कमी करण्याबाबतचा निर्णय आणि मराठा आरक्षणाबाबतचा निर्णयही लवकरच होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याविषयीची माहिती दिली. यावेळी त्यांनी विरोधकांना कडवं आव्हानही दिलं.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. आज झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीतही हेच दिसून आलं. प्रलंबित प्रश्नांचा निपटारा लवकरात लवकर व्हावा यासाठी यापुढे आठवड्यातून दोनदा कॅबिनेट बैठक घेण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. आजच्या बैठकीत वीज दर कमी करण्याबाबतचा निर्णय होईल असं वाटत होतं. याबाबतचा सकारात्मक निर्णय पुढच्या आठवड्यात होईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासंदर्भात राणे समितीचा अहवाल मिळाला नसल्यानं अहवाल मिळाल्यानंतर योग्य तो निर्णय घेऊ असं आश्वासनही अजितदादांनी दिलं. नुकताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं महायुतीत प्रवेश केला, त्यामुळे राष्ट्रवादीला कोणताही धक्का बसलेला नाही असा टोलाही त्यांनी महायुतीला लगावलाय.
आता ते सगळे एकत्र आले म्हणजे तिथं फार काही आम्हाला त्रास होणार आहे अशातला भाग नाही. आम्हाला आमची आमची भूमिका लोकांच्या पर्यंत न्यावी लागणार आहे. आम्ही एकत्र समविचारी लोकांच्या समोर जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
या निमित्तानं त्यांनी गोपीनाथ मुंडेंनी दिलेल्या आवाहनालाही कडवं प्रत्युत्तर दिलं.
मी उद्या त्यांना म्हणलं तुम्ही बारामतीत येऊन उभं राहून दाखवाच. <laughs> काय शेवटी मी कालच सांगितलेलं आहे परवा की पक्ष मला जो आदेश देईल त्या आदेशाचं पालन करणं कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी.
एकूणच अजितदादांनी आपल्या नेहमीच्या खास शैलीत विरोधकांवर प्रहार केले. तसंच निवडणुकीसाठी आपणही सज्ज आहोत असंही सूचित करून विरोधकांना एक प्रकारे इशाराच दिला. मंगेश चिवटे, साम टीव्ही, मुंबई.
राज्यातले सगळे वरिष्ठ सहकारी लोकसभेत न्यायचे आणि दिल्ली दरबारी आपली ताकद वाढवायची.